Hello नमस्कार, मी मुकेश जाधव, कॉमेडी किंग, रसिकांच्या गळ्यातला ताईत आणि रंगभूमीला पडलेलं एक बारीकसं कोवळं स्वप्न. अरे पंच नाही हा, खरं ते सांगतोय मी. अरे आज लाखो करोडो माझे फॅन्स माझ्यावर खूप प्रेम करतात आणि आज दिवस पण तसा स्पेशल आहे. ॲक्च्युली काय ना, आज माझा वाढदिवस आहे. येस येस, लाखो करोडो लोकांचे मला मेसेजेस येत आहेत, पण काय प्रत्येकाला रिप्लाय करणं आहे ना शक्य होत नाही. म्हणून म्हणून मी ठरवलं आहे आज मी केसबुक लाईव्ह जाणार आहे आणि माझ्या फॅन्स बरोबर मी डायरेक्टली इंटरॅक्ट करणार आहे. पण माझा लॅपटॉप कुठे आहे? अगे ऐकलंस का, माझा लॅपटॉप कुठे आहे?
अहो ते कोबी चिरायला घेतलाय.
अगं तू वेडी आहेस का? तू लॅपटॉपवर कोबी काय चिरतेस?
अहो मी नेहमी असंच करते. तसं पण तुम्ही लॅपटॉपचा कुठे वापर करताय, म्हटलं आपण तरी करावा.
अगं तू पटकन लॅपटॉप देसाल, मला लाईव्ह जायचंय ते.
हे बघा, अजून अर्धा तास तरी लॅपटॉप मिळणार नाही, तुम्ही तुमचं काय ते बघून घ्या.
जाऊन दे, तुझ्याशी वाद घालण्यात काय पॉईंटच नाही. मी डायरेक्ट ना मोबाईलवरच लाईव्ह जातो. मोबाईल लाईव्ह कसं हे होत आहे का चालू? लोक कोणी आहे का रे? Hi hello, hi friends, hi, मी तुमचा सुपरस्टार मुकेश जाधव. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी आज केसबुक लाईव्ह येणार आहे आणि त्या पद्धतीनं मी इथे केसबुक लाईव्ह आलेलो आहे. तुमच्या शुभेच्छांचा वर्षाव नुसता होतोच आहे माझ्यावरती. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमच्या.
हो, हे काय हा तुमची अंडरवेअर हा अशी कुठे पण पडलेली असते. तुम्हाला तुम्हाला हजार वेळा सांगितलंय वापरलेली अंडरवेअर वॉशिंग मशीन मध्ये धुवायला टाकत जा म्हणून. काय काय कसं दिसतं ते? हा सांगितलं ना, ही ही अंडरवेअर, हे बनियन, हे असं इथे ठेवायचं असतं का?
अगं अगं हळू ना, तुला कळतंय का? अगं मी लाईव्ह आहे इथे, लाईव्ह.
मग मी काय मेले?
तू तसं नाही ग, मी इथे केसबुक लाईव्ह आहे, माझे सगळे फॅन्स बघतायत मला. आणि तू काय चाललंय तुझं? तू गप्पा बस ना, तू जाग बाजूला हो.
बघ मी
सॉरी फ्रेंड्स, ॲक्च्युली आमची मोलकरीण आहे ती.
हा काय बोलला? मी मोलकरी?
नाही नाही, लाख मोलाची बायको आहे माझी ती. ती अशीच विनोद.
हे बघा, ही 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 अंडरवेअर इथे इथे ठेवायची जागा आहे का?
अगं
काय हे बघा, हे बघा किती ही चार भोकं पडली आहे त्याला, कसं दिसतं ते? असं ठेवायचं असतं का इथे?
नो फॅन्स, हॅलो हाय. अगं अगं तू आता काय भोकांवरती पत्रकार परिषद घेणार आहेस का? जरा गप्प बस ना तू. तू जा बाई इथून, जा तू इथून.
घ्या, ज्याचं करावं भलं तो म्हणतो आपलंच खरं. घ्या दाखवा, हे बघा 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 काय करायचंय.
अगं ये नको ना दाखवून.
शांत बस तिकडे. सॉरी फ्रेंड्स, वल माझी बायको खूप विनोदी आहे ती.
शांतच बस.
<laughs> जसे तुम्ही फॅन्स माझ्यावर प्रेम करता तसं मी तसा मी फोन वाजतोय तुझा, तसा मीही तुमच्यावर प्रेम करतो. आणि ह्या प्रेमापोटी जो मी काय आज आहे या स्तरावर गेलेलो आहे तो केवळ आणि केवळ तुमच्या प्रेमापोटी. आणि ह्याच प्रेमा
हॅलो, हा सुलू, हा बोल ग. हा मी बरी आहे, तू कशी आहेस? हे, हे ना, हे काय हे आहे तिथे.
हां फोन कॉल्स ए ए अगं ते
हो अगं आज तेरावा आहे ना यांचं. आ- आपलं अगं तसं नाही, अ, ते तेरा तारीख आहे ना, हा वाढदिवस नाही का यांचा, आहेत घरी.
नाही, जोकिंग जोकिंग. हा
हा ते काय ते केसबुक लाईव्ह का काय ते चाललंय.
फेसबुक लाईव्ह आणि या सगळ्या गोष्टींवरती.
हा रिकाम टेकडेपणाची लक्षणं, दुसरं काय. हे इकडे रिकाम टेकडे आणि समोरचे पाच पन्नास रिकाम टेकडे बोलतात एकमेकांची काहीतरी.
अगं हे तू जा ना तिकडे, कशाला बोलते?
हो
मी बोलतोय ना, सगळं ऐकू जात आहे लोकांना.
हा अगं रिकाम टेकडे म्हणजे कुठं काय काम आहे, चार पाच दिवस घरीच तर बसलेत.
हा हाय
हो काय नाही. अगं नाही आता आता आपलंच घोडं नाते गंगेत, त्याला काय करणार ना.
हा काय
नाही नाही एक नाटक तसं चालू आहे, मी गेलो होते ना बघायला, पण नाही ग काही मजा नाही.
हा नाही.
नाही म्हणजे नाही जमत, तर शिक्षण पण नाही ना, दुसरं काही करू पण शकत नाही.
अगं ए Hi friends, joking you know, तुम्हाला सांगितलं होतं माझी बायको फारच विनो अगं तू गप्प बसला, काय शिक्षण बिक्षण करते?
हो अगं तुला म्हंटल ना काम नाही म्हंटल तर परडे कुठून येणार? परडे तसं नाही म्हणायला हजार रुपये देतात, पण तुला सांगते नऊशेचा चेक येतो ग. मला वाटतं ऍक्टिंग बरी करत नाही म्हणून शंभर रुपये कापून घेतात त्यांचे.
टी टीडीएस असतो तो तो कापून घेतात.
हो हम्म ऍक्टिंग जमली नाही की त्याला तेच म्हणतात, कापून घेतात म्हणे.
तू गप्प बस, शांत बस, आधी सांगून ठेवता, मग डोकं फिरू नको.
हो ग.
Hi friends, how are you all? तू गप्प बसा.
हा आता काय सांगू, असे दिवस काढते ना घरात माझं मला माहिती.
अगं एक
हो नाही नाही म्हणजे कुठलं काम क्लिकच नाही ना झालं, आणि असं वेगळं काही करण्याची उर्मीच नाही, कसं काय जमणार? आता काम नाही, घरात पैसा नाही, तरी पण काय ते सेलिब्रिटी म्हणून मिरवतायत आणि काय ते केसबुक लाईव्ह करतायत.
हॅलो अरे गप्प बस ना, काय चाललंय तुझं? कोणाशी बोलतेस एवढा वेळ?
सुलू आहे सुलू, माझी मैत्रीण.
हा मग जरा सुलू बोल.
हा ऐकलंस ना, हे सुलू सुलू हे असले विनोद करतात, कोण देणार आहे यांना काम हे असं चालू असल्यावर?
अगं तू जरा गप्प बसा आता, अजिबात एक तोंडातून शब्द काढला असेल लक्षात ठेव.
हॅलो सुलू, हा नंतर करते ग फोन, ते जरा चिडले. नाही ग काम नाही ना, फ्रस्ट्रेशन येतं असं.
अरे फ्रस्ट्रेशन नाही आहे, कसलं आले फ्रस्ट्रेशन? तू गप्प बसला.
आता
अरे माझे हाय फ्रेंड्स, हॅलो, माझी बायको फारच विनोदी स्वभावाची आहे.
हा आता बघ मी कशी समजूतदार आहे ना, ते फ्रस्ट्रेशन मलाच जरा समजून घ्यावं लागेल.
तुम्ही बघ चालूच.
आता काय ग, आपली बाईची जात, चूल मूल रांदा वाडा उष्टी खरकटी काढा, याचा जाय.
हॅलो, अरे बस ना तिथे, बस खाली.
ठेवते ग ठेवते, जाऊ दे.
ठेवते ठेवते म्हणते तू. सॉरी फ्रेंड्स, तुम्हाला कळलंच असेल माझ्या बायकोचा स्वभाव. रांधा वाडा उष्टी काढा.
वेल, माझ्या नवीन फिल्मचा डायलॉग हा रांधावाडा. एनिवेज, हरो हरकत नाही. नमस्कार वर्षाजी, नमस्कार. काय म्हणताय? अच्छा, वर्षाजी विचारतात किती वर्षाचे झालात. <laughs> वेल, मी तेहतीस वर्षाचा झालोय, पण वाटत नसेल ना. I'll maintain myself. Yeah yeah. नमस्कार नमस्कार. अरे हां, thank you thank you.
अहो हे घे, हे घे.
अगं काय हे, अगं मी बोलतोय, मटार कसले देतेस?
अहो सोला ना पटकन मटार, असं काय करताय?
अगं
घरात किती कामं पडली आहेत अजून, सगळं आवरायचं, आज कामवाली बाई पण येणार नाही. पटकन सोलून द्या मटार, दूध गरम करत ठेवायचं.
अगं मी माझ्या फॅन्स बरोबर बोलतोय आणि त्यांच्यासमोर मटार सोडणार कसं दिसेल ते?
कसं दिसेल म्हणजे? हे बघा, एक काम करा, तुम्ही असं बोलता बोलता ना असं खाली धरून ते सोला. कुठे कळतंय हाय हॅलो कसं काय, बरं आहे ना, thank you thank you असं करायचं. आता मला सांगा, तुम्ही खाली पॅन्ट घातली नाही, नुसतं टॉवेल गुंडाळले, दिसतंय का लोकांना? नाही ना.
अगं गप्प गप्प बस ना, बोलू नको, कळेल एवढंच.
ते
शांत राहा. काय नाही, टॉवेल कशाला?
आधी आधी ते टॉवेल काढा, काढा टॉ उठा उठा आधी द्या म्हटलं
अगं नको, ऐक, टॉवेल नको. अगं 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 काय, अगं तू वेडी आहेस का?
टॉवेल.
टॉवेल कशाला काढला?
शी शी बाई, कसला कुपट मेला वास मारतोय.
काय झालं?
हा, पंधरा दिवस झाले टॉवेल धुतलं नाही. काय हो, कसली दळभद्री लक्षण आहे तुमची.
अगं अगं तू काय झालं?
हा, असं करतात? हा? अहो चांगला वाढदिवस आहे, जरा टापटीप होऊन जरा बसावं, पण नाही, अजून तोंडाला पाणी नाही. बसा आता.
हाय फ्रेंड्स, अरे वा वा वा, क्या बात है. पत्रकार हेमंत साप्ते साहेब, नमस्कार नमस्कार, धन्यवाद. <laughs> अहो नुसते लाईव्ह काय येत आहे, कधीतरी आमचा पण इंटरव्ह्यू छापा की. <laughs> काय, मी फक्त गॉसिप कॉर्नर चालवतो. अहो मग ठीक आहे ना, <laughs> अहो, आमचं पण गॉसिप छापा की कधीतरी. हे काय, तुमचं आणि तुमच्या बायकोमध्ये काही बेबनाव चालू आहे का? अहो नाही नाही, अहो असं काही नाही हो, मी आणि माझी बायको म्हणजे एकदम प्रेमाने राहतो. We are very fun loving couple. Yes. नमस्कार संपदाजी. सं काय म्हणताय? वा वा वा, छान. तुमच्या बायकोला भेटता येईल का? हो बा नाही, तिला नाही भेटता येणार. ॲक्च्युली ती फारच लाजरी बुजरी आहे ना, ती अजिबात येत नाही समोर, आणि मीडिया समोर तर नाहीच नाही, सोशल मीडिया वगैरे ती वापर ना.
का नाही भेटता येणार? हा सांगा. अहो येईल की भेटता येईल, बोला बोला.
कशाला कशाला, ऐक ना, नको.
हा बोला, काय म्हणताय?
काय काय म्हणताय म्हणजे, हे बघ, इथे इथे बघायचं आणि मग बोलायचं.
नमस्कार नमस्कार, दिसते मी त्यांना?
हां, आणि आता इथे दिसते दिसते, आता इथे येतील ना ते प्रश्न वाचायचा.
नमस्कार. हा अगं बाई, मनीषा मोरे टायपिंग. होय होय, टायपिंग केलंय ना मी, नववीत असताना क्लास लावला होता. इंग्लिश मराठी सगळं येतं.
अगं ये
चाळीसच स्पीड होता, पुढे काही जमलं नाही.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला कळलीच असेल तिची विनोद बुद्धी. टायपिंग नाही ग, ते आता टाईप करतायत, मग कोणीतरी ते बोलेल, ते असं असतं ते. तुम्हाला ह्या कोण आता? हां लीनाजी बोला, काय म्हणताय? मला तुम्हाला तुमच्या बायकोला प्रश्न विचारायचा आहे.
<laughs> बघा आता तुमचे पण माझे पण फॅन झाले.
काय काय म्हणतायत?
ओ बोला बोला, विचारा. हा
तुमचं लग्न एका कर्तृत्ववान पुरुषाशी झालंय, कसं वाटतंय?
अहो कसा वाटणार काय? अहो माझ्याशी लग्न झालंय म्हणजे आनंदीच असणार ना ती. आम्ही छान
कसल्या डोंबल्याचं कर्तृत्ववान. अहो तीन वर्ष झाली लग्नाला, किती तीन वर्ष उपास तपास केले, सगळीकडे देव देवस्की केली, पण घरात अजून पाळणा हलला नाही हो.
हा हा तीन वर्ष. अगं हे नाही असं.
आता मला सांगा, टॅलेंट नको का माणसात?
हा
नुसतं प्रयत्न.
जोकिंग, शी जोकिंग सर. तुम्हाला कळतंय ना किती विनोद बुद्धी आहे तिच्यात, ह्युमर असा भरलेला आहे. काय चाललंय तुझं, काय बोलतेस त्यांच्याशी?
गप्प बसा, उगाच नाही लहानपणी सगळे तुम्हाला पादरा पादरा म्हणून चिडवायचे.
नाही नाही, पा आदरा, पा आदराने म्हणायचे मला, पा आदराने. काय चाललंय तुम्हाला? शांत बस, कशाला लोकांसमोर इज्जत काढतेस माझी फॅन्स.
हे बघा पुढे काहीतरी लिहून आलंय, वाचा.
हा हा पितळे, नमस्कार नमस्कार पितळे साहेब नमस्कार. हा काय म्हणतायत? तुमची बायको दिसायला खूप सुंदर आहे,
अयो thank you thank you.
तुम्ही लग्नाला खूप घाई केली असं नाही का वाटत? जरा आणखी थांबला असतात तर तुम्हाला चांगला नवरा भेटला असता. हे आता अति होत आहे, अति होत आहे.
अहो माझ्या मनातलं बोलले काय?
काय म्हणत ना बोले, तू निघ इथून. अगं माझे फॅन आहेत ते, तू कशाला मध्ये लुडबुड करते, तू जा इथून जा.
हे हे असं असतं तुमचं, बायकोचं कौतुक ना जरा म्हणून सहन होत नाही. मी इथे मरमर मरते आणि तुम्ही आपल्या सेलिब्रिटी म्हणून मिरवता.
बघ ऐका बघ मी काय म्हणतो, त्यांना नको सांगू.
हा तुम्हाला सांगते, कधी चांगली साडी नेसली तर जरा म्हणून कौतुक नाही, पण तितक्यात कोणी व्हॉट्सअपवरचा डीपी ठेवला किंवा कोणी रिक्वेस्ट पाठवली की असे आदर्शासारखे जाऊन एक्सेप्ट करतात.
जोकिंग.
तुम्हाला सांगते, छळ छळ मांडला या जाधवानी, माझं खूप छळ वाढला.
अगं गप्प बस नाही भवाने. अरे कशाला लोकांसमोर माझी इज्जत काढतेस? तू जा आणि तुझी कामं कर तिकडे. तू ऐकले नास ना तर मुस्काट फोडून ठेवी, सांगून ठेवता.
बघितलं काय असं करतात, मुस्काट फोडून ठेवीन म्हणतात.
नाही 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 अजिबात नाही. हे काय? नमस्कार पुरुषोत्तम साहेब, काय म्हणताय? काय मुकेशजी, तुम्ही स्क्रीनवर एवढ्या चांगल्या चांगल्या भूमिका करता, मग प्रत्यक्ष आयुष्यात बायकोला का छळता? अहो नाही नाही, अहो मी अजिबात छळत नाही, मी उलट खूप प्रेम करतो तिच्यावरती. काय हे काय? अहो तुम्ही जर बायकोला एवढा त्रास देता म्हटल्यावर आम्हाला तुमची लाज वाटते. अहो नाही हो, मी अजिबात त्रास देत नाही, मी उलट खूप प्रेमाने वागतो. पुढे आ, काय ए मुक्या, तू तर भेटस, बायकोला त्रास देतोस काय?
नाही नाही अजिबात नाही.
नाही तुझं मुस्काट फोडलं तर लक्षात ठेव. अगं हे बघ, लोक पेसाटले तिकडे.
हो हे बघ खाली खाली लिहिलंय.
हा?
हो मिसेस जाधव, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही कोर्टात जाऊन केस करा, मी वकील आहे, मी तुम्हाला सपोर्ट करेन.
हा?
मुकेश जाधव हाय हाय.
हा? हे काय? हॅशटॅग निषेध, hashtag Mukesh Jadhav, hashtag domestic violence. अगं हॅशटॅग वर काय टाकताय हे?
मुकेश जाधव हाय हाय.
अरे हे गेटवर आले माझ्या. अरे बाप, अरे आता काय? अहो नाही नाही, आई शपथ सांगतो. अगं तू तरी सांग ना त्यांना. अरे मी नाही काय केलंय.